Kolhapur जिल्ह्यातील धनगरवाड्यामध्ये काल एका रस्ता नसल्यामुळं आजीचा मृत्यू झाला. जर रस्ता असता तर त्याला एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स इथे उपलब्ध झाली असती आणि या रस्त्यावरून तिचा जीव वाचला असता, आरोग्यसेवक या ठिकाणी पोहोचले असते. परंतु रस्ता नसल्यामुळे या गावातील वृद्धेला आपला जीव गमावला लागला. काय सांगाल, किती वर्ष झालं ह्या गावातील रस्ता नाही आहे?
भेंडाळी धनगरवाडा त्याला रस्त्याचा काही रस्ता नाही आहे आणि काही पेशंट पडलं किंवा आजारी पडलं, झटक्याचं पडलं, डिलिव्हरी पडलं तरी त्या रस्त्यामुळं आम्हाला न्यायला आम्ही खाटुलं करून डोक्यावर घेऊन खांद्यावर घेऊन त्याचा हाल वनवस करीत त्या पेशंटला आम्ही न्यायची व्यवस्था क क करे रस्त्यापर्यंत करणे आहे. म्हणून रस्ता ह्यो अजून पण आमची सोय घेऊन, आमचा विचार घेऊन आणि आमची दखल घेऊन ह्यो रस्ता आम्हाला व्हावा आणि आमच्या हितण्या मागच्या पिढीला तरी सोय व्हावी अशी आमची विनंती आहे.
गेल्या कित्येक दिवसापासून या गावातला रस्ता नाही, त्यामुळे यातले वयोवृद्ध असतील किंवा अपघात झाला तर येथे माणसांना आरोग्यसेवक मिळत नाही, या तक्रारी भरपूर आहेत. धनगरवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे?
धनगरवाड्या परिस्थिती बघायला गेलं तर गेले आता देश स्वातंत्र्य होऊन झाले शहात्तर वर्ष, तरी या धनगरवाड्यावर प्राथमिक सुविधा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या सोडल्या तर रस्ता, पाणी किंवा शिक्षणाची व्यवस्था हे काही इथं नाही. आरोग्याच्या तर लांबच्या सुविधा राहिल्या. त्याचं उदाहरण म्हणजे काल आमच्या इथं झालेला एका म्हणजे आरोग्याच्या वेळेवर सुविधा न मिळाल्यामुळं अचानकपणे दुर्दैवी अंत आमच्या आजीचा झालेला आहे. जर का आरोग्य सुविधा वेळेवर पोचल्या असत्या तर त्या आमच्या आजीचा जीव वाचला असता. की शासनानं आमच्या एवढीच ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे की असे कित्येक जीव जाणार आहेत की रस केवळ केवळ आणि केवळ रस्ता नसल्यामुळं आणि सोयी नसल्यामुळं. जर का वेळेवर सुविधा त्यांना मिळाल्या असत्या तर आमच्या आजीचा जीव वाचला असता.
गेल्या काही वर्षापासून इथं राहणाऱ्या आजी पण आहेत. आजी, काय सांगाल की तुम्ही इथं राहताय, तुमच्या नातवा नाती इथे येतात, तर इथं सोयी आहेत का काय?
सोयी म्हणजे इथं काही आम्हाला नाही, रस्ता नाही, आजारी कोण पडलं तर दवाखान्याची सोयी नाही, खांद्यावरनं डोक्यावरनं खाटोलं करून खिरलं करून न्यावं लागते आम्हाला, ते गाडीपर्यंत खाली बुल्लीपर्यंत हे न्यावं लागते. किंवा वारली तिथं तीन चार पेशंट वारली, बुल्लीपासून खाटोलं करून खांद्यावरनं पाठीवरनं आणलेले, त्याच्यामुळे इथं सोयी काही लोकांची नाही आहे. इथं व्हायला पाहिजे, इथून पुढची तरी पिढी सुधारली पाहिजे.
तुम्ही ताई कोल्हापूरला जाताय, कोल्हापूर इथून जवळ आहे, कोल्हापूरला ज्या सुविधा आहेत त्या सुविधा तुमच्या गावात आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, सोयी काय नाही आहेत. आमच्या आता पायात नाही, याच्यातनं गॅप आहे तरी आम्ही खालनं वरपर्यंत चालत चालत येते, चालता येत नाही तरी चालत येते.
सोयी व्हायला पाहिजे.
एसटीची ते सोय.
पुढारी निवडणुकीला निवडणूक चालू झाली त्यावेळेत वेळी तेवढी एक दोन माणसं कोणतरी पुढारी आलीत वर की त्यावेळेला आम्हाला फसवणूक करून सांगून काय नको ते बाबा रस्ता करतो किंवा पाण्या सुविधा करतो किंवा तुमचा सगळं काय नसेल सोयी तुम्ही आम्ही करून देतो, पण आम्हाला मतं देणे आमच्या पाठीमागे या. आता मात्र आम्ही पिढीने पिढी त्यांच्या पाठीमागं जाऊन पाच वर्षातनं एक वेळ माणूस त्यावेळी आला आणि वेळ साधून घेतली, त्याच्यावर पुन्हा माणूस परत पाच वर्षांना येत नाही, दुसऱ्या पाच वर्षाला दिसणार.
मग ते तर राहायचं कसं आणि जगायचं कसं आम्ही तुम्ही साहेब सांगा. आणि ती एवढी कळकून आमची विनंती काय आहे, रस्ता, पाणी, शाळा ही नम्र विनंती करून ही शासनाची आमची व्यवस्था हे करून घेऊन आम्हाला रस्ता आणि पाण्याची सुविधा करून द्यावी किंवा शाळेची.
अहो रस्ता असला सगळं होतं, रस्ता असला की सगळं होतं.
Kolhapur जिल्ह्यातील ह्या अवघ्या पंचवीस किलोमीटर असलेल्या धनगरवाड्यामध्ये ही परिस्थिती असेल तर कोल्हापूर जिल्ह्यात प्रत्येक धनगरवाड्यात काय परिस्थिती आहे पाहणं गरजेचं आहे. शासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे आणि धनगरवाड्यात सुधारणा योजना कर आणणे गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.